नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चौवेचाळीस साईज कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा ते आपण पाहिलं होतं. आज आपण मोंढ्याच्या मापावरून बाही कशी कटिंग करायची आणि कशी जोडायची ते पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी मोंढा मोजलेला आहे, अकरा इंच आपला मोंढा आलेला आहे. दोन्ही साईडचे मोंढे आपल्याला मोजून घ्यायचे. दोन्ही साईडचे मोंढे सेम येतात का ते पाहायचं. दोन्ही साईडचे मोंढे आपले अकरा अकरा इंच आलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला दहा इंचाची बाही जरी काढली, दहा दहा वीस इंचाची जरी बाही आपण काढली तरी पण पुरेशी होती. तर यासाठी माझ्याकडे हा कापड आहे ब्लाऊज पिसाचा, त्याला आपल्याला जोड द्यावे लागणार आहेत, कारण की मोठ्या मापाचा ब्लाऊज असल्यामुळे हा एवढा ब्लाऊज पीस पुरा नाही होणार, पंधरा इंचाचाच आहे. तर आपल्याला ह्याला दोन्ही पण पार्टला अडीच अडीच इंचाचे चार जोड द्यावे लागणार आहेत दोन्ही साईडने, तर ते आपण देऊन घेऊया. त्यासाठी आपण सर्वप्रथम हा जो ब्लाऊज पीस आहे तो मध्यभागी कट करून दोन भाग करून घेऊया. दोन भाग केल्यावर दोन्ही साईडने जोड द्यायचे. आता आपण हे दोन्ही जे भाग आहेत ते वेगळे करून घेऊया दोन बाह्यासाठी. मोंढ्याचं माप आपण काढलेलं आहे, अकरा इंच आपला मोंढा आलेला आहे. तर आपण या ठिकाणी दहा इंचाच्या मापानेच बाही कटिंग करणार आहोत, तेवढी आपल्याला फिटिंगसाठी पुरेशी होते. आपल्याकडं कापड कमी आहे म्हणून आपण वीस इंचाची दहा बाय दहा म्हणजे वीस इंचाची बाही कटिंग करणार आहोत. आपण मशीनला धागा लावून घेऊ आणि नंतर ह्या कापडाला जोड देऊन घेऊ. दोन्ही साईडने छोटे छोटे तुकडे जे आहेत ब्लाऊज पिसामध्ये उरलेले ते आपण दोन्ही साईडने लावणार आहोत. व्यवस्थित एकसारखं कटिंग करून घ्यायचा हा तुकडा आणि अशा पद्धतीने इथं जोडायचा. मोठ्या मापाचा जर ब्लाऊज असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पण बाहीला जोड देऊन बाही तयार करू शकता. कमी कापड आहे म्हणून घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. अशा पद्धतीने थोडंसं डोकं लावायचं आणि बाही तयार करायची. दोन्ही साईडला आपण ह्याच्या जोड देऊया. शिलाई दिलेली आहे अर्धा इंचावर आणि वरतून दाब शिलाई पण दिलेली आहे. आता एकसारखं कट करून घ्यायचं आणि हे जोड काही आपल्या बाहीला दिसत नाहीत, ते आतल्या साईडला फिटिंगमध्ये जातात, त्यामुळे एवढं काही घाबरायचं नाही. ह्या साईडने पण आपण दोन ते अडीच इंचाचा जोड देऊया. एकसारखं कट करायचं आणि शिलाई करायची. फक्त जोड देत असताना उलटा सोयचा जे भाग आहे ते व्यवस्थित चेक करूनच जोड द्यायचे, कारण उसवायचं काम पड पडणार नाही आपल्याला.
दोन्ही साईडने आपण जोड देऊन घेतलेले आहेत. अशा प्रकारे दोन्ही पण भाग आपण तयार करून घेऊया. दोन्ही भाग आपण तयार केलेले आहेत. आता आपण ह्याला अस्तर जोडूया. आपण कस्टमरच्या ब्लाऊजसाठी एक मीटर अस्तर वापरलेला होता. एक मीटर अस्तर म्हणजे वीस इंचाची बाही त्याच्यामध्ये होतेच. तर अशा पद्धतीने अस्तरचे पण दोन भाग आपण केलेले आहेत. आता आपल्याला हे आपल्या ब्लाऊज पीसाला जोडायचं. त्यासाठी आपण ब्लाऊज पीस सोयसा करून घ्यायचा. उलटी साईड खालच्या साईडने गेली पाहिजे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि अर्धा इंचावर शिलाई करून घ्यायची. ब्लाऊज पीसाचा कापड हा सोयसा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. वरतून आपण दाब शिलाई करून घेऊया. दाब शिलाई केल्यामुळे हाताच्या साईडला फिनिशिंग छान येते. दाब शिलाई करून झाली की लगेच हा अस्तर खालच्या साईडला फोल्ड करायचा आणि वरतून पण शिलाई करून घ्यायची. याच पद्धतीने दोन्ही पण भाग आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. एक भाग आपला रेडी झालेला आहे. आता दुसरा भाग पण आपण ह्याच पद्धतीने रेडी करूया. दोन्ही पण भाग आपले रेडी झालेले आहे. आता बाही कशी कटिंग करायची ते आपण पाहूया. अशा पद्धतीने एकावर एक दोन उलटी साईड दोन्हीच्या समोरासमोर आल्या पाहिजे. अशा पद्धतीने घडी घालायची आपल्याला आणि डबल फोल्ड करायची ही घडी. डबल फोल्ड आपण ही घडी करून घेतली. आता आपण ह्याच्यावरती बाहीची मापे टाकूया. त्यासाठी आपल्याला मापाचा ब्लाऊज लागेल. कस्टमरचा मापाचा जो ब्लाऊज आहे त्याच्यापेक्षा एक इंचाने ही बाही आपल्याला मोठी करायची आहे, म्हणजे उंची वाढवायची एक इंच बाहीची. तर ही आहे पावणे सात इंचाची, तर आपल्याला साडेसात इंच ही बाही तयार करायची आहे. तर आपण या ठिकाणी आठ इंचावर मार्किंग केलेलं आहे. दहा इंचावर आपण बाहीची रुंदी टाकलेली आहे. या ठिकाणी पण आठ इंच घेतले. खालच्या साईडने तीन इंचाने कमी करून दंडघेराचं माप टाकले आणि आता आपण आकार देऊन घेऊया. अशा पद्धतीने आकार द्यायचा. आता आपण दंडघेर टाकूया. दंडघेर टाकण्यासाठी फिटिंगच्या शिलाईपेक्षा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण कस्टमरच्या ब्लाऊजमध्ये अजिबातच माया शिल्लक राहिलेली नाही, त्यामुळे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं त्यांना उसवण्यासाठी, जर कमी पडला कापड कधी तर.
आता आपल्या ह्या दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहेत. आपण बाही उघडून घेतलेली आहे आणि खालचा मोंढा कट करायचा आहे अशा पद्धतीने. आता आपल्या ह्या दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहेत. ह्याला आपण शिलाई करून घेऊया. दोन्ही बाह्यांना आपण शिलाया करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला आपल्या ब्लाऊजला ही बाही कशी जोडायची ते पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण समोरच्या साईडची बाही जोडूया. हा खोल भाग समोरच्या साईडने आला पाहिजे, त्याच्यावरती ठेवायचा आणि अर्धा इंचावर शिलाई करून घ्यायची. अर्धा इंच आपण पलीकडच्या साईडला एक्स्ट्रा सोडलेला आहे, कारण मोंढा अकरा इंचाचा आहे आणि आपण बाही दहा इंचाची तयार केलेली आहे. दहा इंच म्हणजे समोरच्या फिटिंगचा भाग जो असतो तो. अशा पद्धतीने अर्धा इंचावर पूर्ण शिलाई करून आपल्याला ही बाही जोडून घ्यायची. तर आपण बाही जोडलेली आहे, पाहू शकता. व्यवस्थित चेक करायचं बाही बरोबर आलेली आहे का ते. दुसऱ्या पण साईडला सेम पद्धतीने बाही जोडून घ्यायची. बाही ठेवायची आणि अर्धा इंचावरून शिलाई करून घ्यायची पूर्ण बाहीला. अशा पद्धतीने आपण दोन्ही पण बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या दोन्ही बाह्या समोरासमोर ठेवायच्या. बाहीची उंची पण चेक करायची आणि चारही जोड जे आहेत आपले ते व्यवस्थित चेक करायचे. समोरासमोर व्यवस्थित एकसारखे आलेले आहेत की नाही किंवा कुठला भाग कमी जास्त झालेला आहे का ते चेक करून घ्यायचं आहे. तर मग आहे की नाही सोपी पद्धत. तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असेल तर कमेंट करून विचारा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. तर मग आज आपण काढलेली आहे मोंढ्याच्या मापावरून बाही आणि ती ब्लाऊजला जोडलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पायपिंग कशी करायची ते पाहणार आहोत.